Hello friends, recipe Unlimited मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मखाना चिवडा कसा बनवायचा. हा चिवडा खूप हेल्दी आणि तेवढाच टेस्टी बनतो. चला तर मग या दिवाळीला बनवूया हेल्दी आणि तेवढाच टेस्टी मखाना चिवडा. चला तर मग वळूया रेसिपीकडे. पॅनमध्ये मखाना रोस्ट करून घ्यायचा आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, मखाना हे न्यूट्रिशन फूड आहे. ह्यामध्ये भरपूर प्रमाणात fats, proteins, magnesium, phosphorus, sodium, iron, potassium, carbohydrate, calcium, fibre असतात. त्यामुळे मखानाला सुपर फूड म्हटले आहे. तर आता आपला मखाना चांगला रोस्ट करून झाला आहे. चला तर आपण त्याच पॅनमध्ये थोडं तूप घालून त्यामध्ये डिंक घालून घेऊया. डिंकही आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतं. डिंकामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असतं. तुम्ही पाहू शकता डिंक छान फुलून आलेला आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि राहिलेलं डिंक परतून घेऊया. त्याच पॅनमध्ये थोडं तेल घालून त्यामध्ये खोबरं परतून घेऊया. खोबरं छान गोल्डन कलरचं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता शेंगदाणे घालूया. शेंगदाणेही छान परतून घ्यायचे आहेत. त्याच पॅनमध्ये तीळ घालूया आणि तीळ हे आरोग्यासाठी खूप लाभदायक असतात. तिळामुळे आपली हाडे मजबूत राहायला मदत मिळते. It is a good source of B vitamin. आता थोडं तूप घालून त्यामध्ये आपण आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालूया. ड्रायफ्रूट्स चांगले फुलून येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आता कढीपत्ता घालून तो छान परतून घेऊया. नंतर त्यामध्ये हिरवी मिरची घालूया.
हे दोन्हीही छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला परतलेले तीळ घालायचे आहेत. पुढची प्रोसेस आपल्याला थोडी फास्ट करायची आहे, कारण सगळे इन्ग्रेडियंट्स आपण परतून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपण शेंगदाणे घातले, त्यानंतर ड्रायफ्रूट्स, आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. आणि हा सिक्रेट मसाला आहे तो म्हणजे पावभाजी मसाला, जो सगळ्यांकडे अवेलेबल असतो. या मसाल्यामुळे चिवड्याला टेस्ट अतिशय छान येते. त्यानंतर आपण चवीपुरते मीठ आणि चाट मसाला घातला आहे. त्यानंतर आपण सगळे परतलेले इन्ग्रेडियंट्स म्हणजे खोबरं, डिंक आणि मखाने घालून सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. हे सगळं छान एकजीव झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता किती छान आणि दिसायलाही टेस्टी दिसतं, तर खायला एकदमच टेस्टी. आता त्यामध्ये थोडा मसाला लक्षात घ्यायचा आहे, आपण आधी मिरचीसुद्धा घातली आहे, त्यामुळे मसाला आवडीप्रमाणे तिखट हवा तेवढाच घालावा. त्यानंतर पिठी साखर घालायची आहे आणि चिली फ्लेक्स हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. पाहू शकता छान आपला मखाना चिवडा रेडी आहे. तर या दिवाळीला बनवूया मखाना चिवडा आणि हेल्दी दिवाळी सेलिब्रेट करूया. मखाना चिवडाची रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा.